Ramakrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ, Har har mahadev. उद्या आहे श्रावणातील पहिला सोमवार. तर उद्या सोमवार देखील आहे आणि श्रावणाची सुरुवात देखील उद्या 5 ऑगस्टला होणार आहे आणि श्रावणाचा शेवट देखील सोमवारीच होणार आहे. सोमवारी अमावस्या आहे. सोमवारी अमावस्या 3 सप्टेंबरला, त्यावेळी श्रावणाचा शेवट देखील होणार आहे. तर बघा, यावर्षीचा श्रावण महिन्याची सुरुवात देखील सोमवारी होत आहे आणि शेवट देखील सोमवार होत आहे. यावर्षी श्रावणाला आपल्याला श्रावणामध्ये 5 सोमवार व्रत करण्याची संधी मिळणार आहे. असा हा विशेष यावर्षीचा श्रावण आहे. तर यावर्षीच्या श्रावणामध्ये उपवास करत असताना उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे. मग उपवास कधी करायचा, कसा करायचा, कधी सोडायचा, उपवासाला भगर किंवा ज्याला वरी म्हणतात तर वरीचे तांदूळ चालतेत का, या दिवशी महिलांनी केस धुवावेत का, जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर शिवांची पूजा कशी करावी, या दिवशी महादेवांची पूजा कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, किंवा या दिवशी तुम्हाला जर पूजा करत असताना बेलपत्र मिळालं नाही तर तुम्ही पूजा कशी करावी, किंवा ज्यांच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर अशांनी पूजा कशी करावी, किंवा ज्यांना शिवलिंग आणायचं आहे पण मनामध्ये शंका आहे तर अशांनी कसं शिवलिंग आणावं किंवा घरामध्ये कसं स्थापन करावं, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. बेलपत्र कसं व्हावं, कसं तोडावं हे देखील सांगणार आहे. शिवांचा अभिषेक कशाने करावा, कधी करावा, कसा करावा हे देखील सांगणार आहे. बघा, बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. तुमचा वेळ वेस्ट न होता या वेळेचा सदुपयोग होणार आहे. शिवांच्या महादेवांच्या पूजेविषयी संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंटमध्ये लिहा Har har mahadev. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे. तर पहिला प्रश्न असा, उपवास कसा करावा? तर उद्या उपवास करत असताना सकाळी उपवास धरायचा असतो, दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी प्रदोष कालामध्ये भगवान शिवांची पुन्हा पूजा करून त्यानंतर आपण सात्विक अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा आहे. तर प्रदोष काल म्हणजे काय, तर संध्याकाळी 4:30 ते 7:30 या काळाला प्रदोषकाल म्हणलं जातं, म्हणजे जवळपास दिवे लागण्याची वेळ. तर या वेळेमध्ये पुन्हा एकदा शिवांना अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. उपवास करत असताना दिवसभर उपवासामध्ये उपवासाचे पदार्थ खातात बरेच जण. तर बघा, बरेच जण उपवासाचे पदार्थ खातात, त्यामध्ये मीठ, तेल आणि तिखट खाल्लं जात नाही. तर ह्या सोमवारच्या व्रताला खरं सांगायचं तर तेल, मीठ आणि तिखट अशा वस्तू खात नाहीत. बरेच जण या उपवासाला फक्त फळे खातात. तर तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही उपवास करू शकता. बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या तब्येतीला देखील सहन होत नाही, काहींना पित्ताचा त्रास असतो, तर यासाठी तुम्हाला जसं सहन होईल त्या प्रकारे तुम्ही उपवास करू शकता. तर तुम्हाला जर मीठ वर्ज्य करणं, तेल वर्ज्य करणं जर शक्य असेल तर अशा प्रकारे तुम्ही तेल, मीठ, तिखट सोडून उपवास करू शकता, फक्त फलाहार घेऊन. तर या दिवशी उपवास करत असताना भगर ज्याला वरीचे तांदूळ म्हटलं जातं, तर हे उपवासाला चालत नाही. तर बऱ्याच ठिकाणी वरीचे तांदूळ भगर उपवासाला खाल्लं जात नाही सोमवारच्या. तुमच्या इकडे जर अशी पद्धत असेल तर तुम्ही देखील खाऊ नका, कारण आमच्याकडे सुद्धा भगर वरी सोमवारच्या उपवासाला खाल्ली जात नाही. उपवास करायचं म्हणजे दिवसभर फक्त उपाशी राहून आपण फक्त उपवास करणं असं नाही, तर तुम्ही उपवासासोबत त्यासोबत तुम्हाला शिवांची उपासना आराधना देखील करायची आहे. दिवसभर नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता, कालभैरव अष्टकम म्हणू शकता. सकाळी संध्याकाळी भगवान शिवांच्या महादेवांच्या पिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे. उद्याची शिवामूठ व्हायची आहे. शक्य झालं तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन देखील जलाभिषेक करू शकता, शिवामूठ वाहू शकता. फक्त उपवास करून चालत नाही, तर यासोबतच आपण काही सेवा केल्या तर त्या उपवासाचं आपल्याला पूर्ण फळ मिळत असतं. त्यासोबतच उपवास करत असताना आपल्या मनाची शुद्धी देखील तेवढीच महत्त्वाची असते, कारण की आपण उपवास केला, याच्या त्याच्या चाड्या केल्या, याच्या त्याच्याबरोबर आपण वाईट विचार केलं, सगळ्यांबरोबर वाईट बोललं, भांडण वादविवाद तंटा केलं, तर यामुळे देखील आपल्याला उपवासाचं पूर्ण फळ मिळत नाही. त्यासाठी उद्या उपवास करायचा असेल तर कोणाशी वादविवाद करू नये, कोणाशीही भांडण तंटा करू नये. उद्याचा उपवास महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी करतात, कुमारिका आपल्याला इच्छित वर प्राप्तीसाठी करत असतात. तर त्यासाठी उद्या आपल्या पतीसोबत भांडण करू नये, वादविवाद घालू नये. ज्यावेळेस आपला उपवास असतो तेव्हा मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. ज्यांना मौन व्रत बाळगणं बघा आता जवळजवळ 90% माणसांना होतच नाही, तर त्यांनी शक्यतो कमी बोलावे. आपला आचार विचार उद्या सात्विकच असावा. उद्या उपवास सोडत असताना बऱ्याच ठिकाणी मुळा खाऊन उपवास सोडलं जातं. तुमच्याकडे देखील असं पद्धत असेल तर तुम्ही मुळा खाऊन उपवास सोडू शकता किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवून त्याने उपवास सोडू शकता. उद्या उपवास सोडत असताना देखील आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. उपवास सोडत असताना बरेच जण कांदा लसूण खात नाहीत, कांदा लसूण विरहित जेवण बनवून उपवास सोडतात, त्याला सात्विक जेवण असं म्हटलं जातं. तर तुम्हाला देखील ते शक्य असेल तर सात्विक आहार करून तुम्ही उपवास सोडू शकता. संध्याकाळी उपवास सोडण्याच्या अगोदर भगवान शिवांच्या मूर्तीवरती जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडत असताना एक जागी बसून उपवास सोडायचा आहे, ताटाभोवती पाणी फिरवायचं आहे, त्यानंतर प्रार्थना करायची आहे आपण, त्यानंतर उपवास सोडायचा आहे. उपवास सोडायच्या अगोदर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. तर ही झाली उपवासासंबंधी संपूर्ण माहिती. यानंतर उद्या महिलांनी केस धुवावेत का? उद्या महिलांनी केस धुवू नयेत, कारण की महिलांनी उद्या सोमवारचा जर केस धुतलं सुहासनी महिलांनी किंवा लग्न झालेल्या विवाहित महिलांनी तर घरामध्ये आर्थिक अडचणी येतात. पतीसोबतचे जे संबंध असतात तर ते संबंध देखील खालावतात, त्यामध्ये देखील वादविवाद भांडणे असं देखील व्हायला लागते, एकमेकामध्ये पटत नाही असं देखील होतं. तर त्यासाठी सोमवारी केस धुवू नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला देखील शक्य झालं तर उद्या ते केस धुवू नका. तुम्हाला केस धुवायचे असले तर आदल्या दिवशी केस धुतले जातात, सोमवारच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी, त्यानंतर गुरुवारी शनिवारी केस धुतले जात नाही. तर ह्या नियमांचं देखील विवाहित महिलांनी पालन करावं.
मासिक धर्म सुतक असल्यास पूजा कशी करावी? तर मासिक धर्म ज्यांना आहे तर मासिक धर्म बघा कधीही असला तरी चौथ्या दिवशी आणि पाचव्या दिवशी आपल्याला डोक्यावरून स्नान करायचं आहे आणि त्यानंतरच पाचव्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची आहे. तुमचा जर चौथा दिवस असेल तर तुम्ही देवपूजा करू शकता का, असा प्रश्न बरेच जण विचारतात. तर चौथा दिवस असला तर तुम्ही देवपूजा करू शकत नाही, डोक्यावरून स्नान करायचं. घरातील इतर व्यक्तींकडून, तुमच्या मिस्टरांकडून, मुलांकडून तुम्ही देवपूजा करू शकता, परंतु तुम्ही कशालाही स्पर्श करायचं नाही किंवा त्यांनी जर स्नान केलं तर स्नान केल्यानंतर तुम्हाला किंवा घरातील इतर कोणत्याही वस्तूंना स्पर्श न करता घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडायचं आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. उद्या स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये शक्य झालं तर गोमूत्र किंवा गंगाजल टाकून स्नान करा. भगवान शिवांना अभिषेक करताना देखील गंगाजल वापरायचं आहे. सुतक असल्यास देखील तुम्ही घरामध्ये पूजा करू शकत नाही. मासिक धर्मामध्ये सुतकामध्ये फक्त उपवास करावा, मनोमन शिवांची उपासना आराधना करावे. जेव्हा आपण मनाने देखील भक्ती करतो तेव्हा देखील ती पूर्ण फळाला जाते. उपवास केला, मनोमन तुम्ही नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी देखील उपवासाचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. तर ही पूजा कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, हा प्रश्न देखील बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर शिवलिंगाची साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, नक्की बघा. पूजा करत असताना तुम्ही ती सकाळी ब्रह्ममुहूर्तांपासून भगवान शिवांची पूजा केली जाते, ते संध्याकाळी जो प्रदोषकाल आहे तर त्या प्रदोषकालापर्यंत भगवान शिवांची पूजा केली जाते. तुम्हाला ज्या वेळेमध्ये शक्य असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. जसे की उद्या सकाळी सूर्योदयापूर्वी उठल्यानंतर तुमचे स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही रोजची देवपूजा कधी करता त्यावेळेस तुम्ही ही पूजा केली तरी देखील चालेल. याशिवाय बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की यासाठी पूजा मांडणीच करावी का किंवा आपल्या देवघरामध्ये आपण पूजा केली तर चालेल. तर तुम्ही देवघरामध्ये जिथे रोज तुम्ही देवांची पूजा करता, जिथे रोज तुम्ही भगवान शंकरांची पूजा करता त्या ठिकाणीच तुम्ही पूजा केली तरी देखील चालेल. शिवलिंग देवघरामध्ये ठेवत असताना सर्वात खालच्या पायरीमध्ये आपण शिवलिंग ठेवतो. त्यानंतर शिवलिंगाच्या डाव्या बाजूला आपल्याला माता अन्नपूर्णा म्हणजे पार्वतीचं रूप असलेली माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची, म्हणजे भगवान शिवांची आणि भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची जोडीने देखील तुम्ही देवघरामध्ये सुद्धा पूजा करू शकता. गणपती बाप्पांची देखील सर्वात आधी आपल्याला रोजची देवपूजा करताना पूजा करायची आहे. अशी आपण कुटुंबासोबत भगवान शंकरांची पूजा करू शकतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कोणत्याही वेळेपर्यंत पूजा करू शकता. शक्य झालं तर सकाळीच तुम्ही ही पूजा करा. सकाळीसुद्धा जलाभिषेक करायचा आहे आणि संध्याकाळी उपवास सोडायच्या अगोदरसुद्धा जलाभिषेक करायचा आहे, तेव्हाच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर जलाभिषेक किंवा भगवान शिवांची पूजा कशी करावी याबद्दलची आता माहिती घेऊया. तर भगवान शिवांची पूजा करत असताना भगवान भोलेनाथांना फक्त तांब्याभर पाणी अर्पण केलं तरीसुद्धा चालतं. त्यासाठी सर्व वस्तूच असाव्या, तामझाम असावा असं काही नाही. आपल्या परीने आपल्या घराच्या परिस्थितीनुसार आपण जे काही मनोभावे अर्पण करतो ते भोलेशंकर स्वीकारतात, म्हणून तर त्यांना भोले बाबा किंवा भोळाशंकर असं म्हटलं जातं. त्यासाठी तुम्ही मनापासून फक्त तांब्याभर पाणी शिवपिंडीवरती वाहत असताना अतिशय स्लो स्लो मंद गतीने आपल्याला हे पाणी शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळणार आहे. याच्यासाठी प्रत्येक गोष्ट असावीच असं नाही, परंतु उद्या श्रावण सोमवार आहे, विशेष आहे, तर यासाठी आपण उद्या अभिषेक करत असताना पंचामृताने अभिषेक करू शकता. तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नसेल तर कच्च्या दुधाने अभिषेक करू शकता. कच्च्या दुधाने अभिषेक करत असताना तुम्ही जेव्हा दुधाने अभिषेक करता त्यावेळेस तापवलेलं दूध आपल्याला वापरायचं नाही किंवा पाकेटमधलं दूध आपल्याला वापरायचं नाही. गाईचं कच्चं दूध असेल तर चालेल, तुम्हाला गाईचं दूध नाही मिळालं, म्हशीचं मिळालं तरी देखील चालेल, परंतु ते कच्चं असावं. तापवलेलं दूध शिवलिंगावरती वापरू नये, कारण जे शिवलिंग असतं त्या शिवलिंगामधून भरपूर प्रमाणात ऊर्जा जी आहे तर ती बाहेर पडत असते. त्यामुळे त्या शिवलिंगाला शांत ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. त्यासाठी त्यावरती थंड वस्तू वाहिल्या जातात, त्यासाठी कच्चं दूध आपल्याला त्यावरती व्हायचं आहे. दूध वाहत असताना किंवा पंचामृत वाहत असताना ते तांब्याच्या भांड्यामध्ये, तांब्याच्या ग्लासमध्ये, तांब्यामध्ये किंवा तांब्याच्या पळीने व्हायचं नाही. जेव्हा आपण पंचामृताने दुधाने अभिषेक करतो त्यावेळेस तुम्ही इतर वस्तूंचा वापर करा, जसं की चांदीचा पेला तुम्ही वापरू शकता. परंतु जे काही पूजा करत आहात ती पूजा करत असताना दूध, दही अशा ज्या नाशवंत वस्तू तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवल्यानंतर त्या खराब होतात, त्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून त्याचा अभिषेक करू नये. त्यानंतर तुम्ही पाणी असेल तर पाणी तुम्ही तांब्याच्या भांड्यामधून ओतलं, अभिषेक केला तर त्याचं पूर्ण तुम्हाला फळ मिळणार आहे. भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करत असताना ते सोमवारी कधीही तोडू नये, त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तोडून आणू शकता. शिवरात्री, सोमवारी अशा दिवशी आपल्याला बेलपत्र तोडायचं नसतं. बेलपत्र वाहत असताना बेलपत्र कधीही उलटं अर्पण करावं. बेलपत्राचा गुळगुळीत भाग भगवान शिवांच्या पिंडीवरती येईल अशा प्रकारे अर्पण करायचं. बेलपत्राला कडेला जी गाठ असते देठाला ती देखील आपण कापायची आहे, तोडायची आहे आणि त्यानंतर बेलपत्र उलटं व्हायचं. बेलपत्र तोडत असताना कात्रीचा वगैरे वापर करायचा नाही, हातानेच आपल्याला ते तोडायचं आहे. तर या नियमांचं पालन करून देखील तुम्ही बेलपत्र भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न असा आहे की त्यांना बेलपत्र मिळत नाही. तर बघा, बऱ्याच जणांना बेलपत्र मिळत नाही, तर अशाने भगवान शिवांची पूजा करत असताना फक्त एक तांब्याभरून पाणी घातलं तरी देखील चालेल. बेलपत्र असेल असावंच असं काही नाही, कारण की ज्यांना मिळत नाही त्यांनी काय करायचं, तर तुम्ही नाही वापरलं तर चालेल, परंतु या दिवशी तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल तर मंदिरात जा. तिथे इतर व्यक्तीने जे बेलपत्र वाहिलेलं असतं तर ते बेलपत्र तुम्ही घेऊ शकता, पाण्याने स्वच्छ धुवू शकता आणि पुन्हा ते तुम्ही स्वतः भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. असं केल्यानेही तुम्हाला काहीही दोष लागणार नाही, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही, ते शिळं मानलं जात नाही. त्यासाठी वाहिलेलं जे बेलपत्र आहे ते धुवून पुन्हा वाहू शकता, किंवा तुम्ही आज बेलपत्र वाहिलेलं आहे तर ते तुम्ही धुवून पुन्हा देखील वाहू शकता, किंवा पूजेमध्ये तुम्ही सकाळी बेलपत्र वाहिलं तर ते पुन्हा धुवून तुम्ही संध्याकाळी देखील बेलपत्र वाहू शकता. बेलपत्र वाहण्याचे हे देखील नियम आहेत.
भगवान महादेवांची पूजा करत असताना ती एकत्र कुटुंबामध्ये केली जाते. त्यासाठी भगवान महादेवांची पूजा करताना सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्यानंतर महादेवांची पूजा करायची आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. तर आपल्या घरातील जी अन्नपूर्णा माता असते ती पार्वतीचंच एक रूप आहे. त्यासाठी अन्नपूर्णा मातेची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. त्यानंतर या मातेला आपल्याला या दिवशी सौभाग्यवान देखील अर्पण करायचं आहे. तुम्ही एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची ओटी देखील भरू शकता, कुलदेवतेची ओटी देखील भरू शकता. महादेवांची पूजा करत असताना मनामध्ये नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणावं, स्त्रियांनी नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. घरामध्ये शिवलिंग ठेवावं का? तर बऱ्याच जणांना घरामध्ये शिवलिंग ठेवण्यासाठी सुद्धा भीती वाटते. बघा, घरामध्ये शिवलिंग असल्यानंतरच ते देवघर पूर्ण होतं असं देखील म्हटलं जातं. घरामध्ये शिवलिंग ठेवत असताना ते अंगठ्यापेक्षा मोठं शिवलिंग ठेवू नये. शिवलिंगाची उंची अंगठ्यापेक्षा बारीक असावी, कारण की असं मानलं जातं की शिवलिंगामधून भरपूर सारी ऊर्जा बाहेर पडत असते आणि आपल्याला घरामध्ये तेवढ्या सेवा जमत नाही. त्यासाठी मंदिरामध्ये मोठ्या आकाराचे शिवलिंग असतात, कारण की तिथे तेवढ्या सेवा घडत असतात, त्यामुळे त्यातून जी ऊर्जा बाहेर पडते ती शांत होत असते आणि आपल्याला घरामध्ये तेवढं शक्य होत नाही. त्यामुळे शिवलिंगामधून पडणारी ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरली तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या घरावरती होतो. त्यासाठी घरामध्ये शिवलिंग घेत असताना ते कमी उंचीचं घ्यावं. शिवलिंग घरामध्ये असेल तर त्याचा दिवसातून एकदा तरी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला बाकी कशाने नाही झालं तर पाण्याने अभिषेक आपल्याला दिवसातून एकदा तर नक्की करायचा आहे. शिवलिंग घरात असेल तर मासिक धर्मामध्ये वगैरे स्त्रियांनी शिवलिंगाला स्पर्श करू नये, देवघरामध्ये प्रवेश करू नये, कारण की शिवलिंग म्हटल्यानंतर घरामध्ये जास्त पवित्रता आपल्याला जपायला पाहिजे. जास्त पवित्रता जपून घरामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग कुठे ठेवायचं ते मी अगोदर तुम्हाला सांगितलेलंच आहे. घरामध्ये नेहमी महादेवांची पिंड ठेवावी, फोटो ठेवू नये, कारण जर फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, कारण महादेवांचा फोटो हा स्मशानात असतो. तसेच घरामध्ये महादेवांची मूर्ती ठेवू नये. महादेवांची पिंड ही फार मोठी असू नये. घरात महादेवांची पिंड ही 2.5 ते 3 इंच याच्यावर असू नये. शिवाय पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम, दगडी नसेल तर तुम्ही पितळेची पिंड ठेवली तरी देखील चालेल. महादेवांच्या पिंडीवरती नाग नसावा. शिवाय महादेवांच्या पिंडीसोबत नंदीही नसावा, फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरामध्ये नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय लोकप्रिय असते असं सांगितलं जातं. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरामध्ये ठेवू नये असं शिवपुराणामध्ये म्हटलं आहे. म्हणून जर आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ती बाजूला करा, एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि ते जास्तीचे शिवलिंग मंदिरामध्ये नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जित करा.
महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवांची पिंड असावी. लोकांचा गैरसमज आहे की महादेवांची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवांची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, देवघरामध्ये असावी, कारण की तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचं प्रतीक असतं आणि भगवान शंकरांना तुळस ही अजिबात वाहिली जात नाही. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जात नाही. त्यासाठी शिवलिंग तुम्ही जर शिवपिंड तुळशीमध्ये ठेवलेली असेल तर ती लगेच बाजूला करा. तुळशीमध्ये शिवलिंग कधीसुद्धा ठेवू नये. तुळशीमध्ये शालिग्राम ठेवला जातो. भगवान शंकरांच्या पिंडीवरती आपण जी अभिषेक करतो तर ते पाणी काय करायचं असा प्रश्न देखील आपल्या मनामध्ये येतो. तर बघा, आपण जेव्हा गणपती बाप्पांच्या किंवा इतर देवतांच्या मूर्तीवरती अभिषेक करतो तेव्हा ते तीर्थ म्हणून ग्रहण करतो, परंतु शिवपिंडीवरती आपण जे अभिषेक करतो ते तीर्थ म्हणून कधीसुद्धा ग्रहण करत नाहीत. त्याशिवाय आपण जे अभिषेक केलेलं जे काही पाणी आहे ते तुळशीमध्ये चुकून देखील घालायचं नाही, कारण की महादेवाचं आणि तुळशीचं पटत नाही. त्यासाठी जे काही पाणी आहे ते तुळशीमध्ये न घालता इतर झाडांना घालायचं किंवा अशा ठिकाणी टाका की ज्या ठिकाणी कुणाचाही पाय लागणार नाही, पण त्या पाण्याचा अपमान होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शिवलिंग सोने, चांदी, स्फटिक किंवा पितळेचं असावं. काचेचं शिवलिंग घरामध्ये कधीही स्थापित करू नका. भगवान शिवांना कधीही स्टीलच्या भांड्यामध्ये जल अर्पण करू नका, असं करणं शुभ मानलं जात नाही. भगवान शंकरांना नेहमी तांब्याच्या भांड्यातच जल अर्पण करा. पितळी भांडी वापरता येतील, पण चुकूनही लोखंडी भांडी पूजेमध्ये वापरू नयेत. घरामध्ये शिवलिंग असेल तर या नियमांचं पालन देखील नक्की करा. तर उद्याचा उपवास करत असताना बऱ्याच जणांच्या घरामध्ये शिवलिंग नसतं, तर अशा स्त्रियांनी उपवास कसा करावा? तर बघा, भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी माता पार्वतीने देखील कठोर व्रत केलं होतं. तेव्हा त्यांनी मातीचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली होती. खरं तर सोमवारच्या दिवशी मातीचं शिवलिंग करून त्याची पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर त्यामुळे तुमच्याजवळ जर पिंड नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा देखील करू शकता. तर मातीचं शिवलिंग कसं करायचं? मातीचं शिवलिंग करत असताना तुम्हाला स्वच्छ माती घ्यायची आहे, त्यानंतर ती चाळून घ्यायची आहे आणि नुसती बारीक अशी माती आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडासा कापूस कोरडा करून कापूस त्यामध्ये पिंजून टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये गंगाजल शिंपडायचं, ती माती शुद्ध करून घ्यायची, घट्टसर त्याचा गोळा करून घ्यायचा आणि त्याची पिंड बनवा. त्यानंतर एखाद्या भांड्यावरती ती पिंड ठेवा आणि त्या पिंडीवरती तुम्ही अभिषेक करू शकता. तर अभिषेक केलं तर ती पिंड विरघळत नाही, कारण त्यामध्ये थोडासा कापूस घातल्यामुळे ती पिंड विरघळत नाही आणि बारीक चाळून घेतलेली माती ही खूप चिकट असते, त्यामुळे ते विरघळण्याची शक्यता नसते. अशा प्रकारे तुम्ही जर पिंड बनवली तर ती विरघळणार नाही, तुमचा पूर्ण अभिषेक होतो. त्यासाठी पूर्ण अभिषेक करा आणि त्यानंतर अभिषेक केल्यानंतर, पूजा केल्यानंतर, बेलपत्र वाहिल्यानंतर, आरती करून झाल्यानंतर त्या भांड्यामध्ये तुम्हाला जास्तीचं पाणी वतायचं आहे. जास्तीचं पाणी शिवलिंग बुडेपर्यंत वतायचं आहे आणि ती शिवलिंग तसंच ठेवायचं आहे. 15-20 मिनिटानंतर शिवलिंग म्हणजे शिवलिंगाची पूर्णपणे विरघळून जाईल, त्याची माती बनेल आणि त्यानंतर ते मातीचं पाणी आहे ते एखाद्या झाडामध्ये घालायचं आहे, फक्त तुळशीमध्ये घालायचं नाही. अशा प्रकारे त्याचं विसर्जन देखील करायचं आहे. अशा प्रकारे मातीचं शिवलिंग बनवून त्याचं विधिवत विसर्जन करून तुम्ही भगवान शंकरांची पूजा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, माहितीपूर्ण असेल तर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. शिवामूठ कशी व्हायची किंवा काय व्हायची त्याचे काय नियम आहेत तर तो व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते सर्व शिवामुठीबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूपच मोठा होत आहे. उद्याची शिवामूठ ही तांदूळ आहे, नक्कीच वाहा.